नमस्कार मित्रांनो, माझा अभ्यास या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण नवीन जाहिरातीबद्दल शॉर्टमध्ये माहिती बघणार आहोत. तर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीमध्ये जी काही भरती जाहिरात आलेली आहे ते आपण एक शॉर्टमध्ये बघणार आहोत. किती जागा आहेत, त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहेत, वयाची अट आणि परीक्षा फी वगैरे हे शॉर्टमध्ये आपण बघणार आहोत डिटेल्स. तर एकूण 500 जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. पदांचे नाव आहे असिस्टंट. तर असिस्टंट पदाच्या एकूण 500 जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता काय आपण बघूया. तर कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार या पदासाठी अर्ज करू शकतो. त्यानंतर वयाची अट यासाठी आहे 31 जुलै 2025 रोजी कमीत कमी 21 वर्षे ते 30 वर्षे, SC ST यांना 5 वर्षे सूट आणि OBC यांना 3 वर्षे सूट असेल. फी जी आहे मित्रांनो ती आहे जनरल OBC EWS कॅटेगरीसाठी 850 रुपये आणि SC ST PWD ex serviceman यांना 100 रुपये. अर्ज करण्याची पद्धत जी आहे मित्रांनो ती ऑनलाईन असणार आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती आहे 17 ऑगस्ट 2025. पूर्वपरीक्षेची दिनांक जी आहे ती PDFमध्ये किंवा नोटिफिकेशनमध्ये दिलेली आहे, ती आहे 7 सप्टेंबर 2025 रोजी पूर्वपरीक्षा होणार आहे. त्यानंतर मुख्य परीक्षेची जी दिनांक आहे ती आहे 28 ऑक्टोबर 2025. तसेच मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि येणाऱ्या पुढील सर्व अपडेटसाठी जोडलेले राहा आपल्या चॅनल माझा अभ्याससोबत. धन्यवाद मित्रांनो.